आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीत बाजारामध्ये मिळतात ना त्यापेक्षा घरच्या घरी छान असे समोसे बनवणार आहोत.
पण आज आपण इथं असं प्रमाण घेतलंय की ज्यामुळे समोसे तेलकट होणार नाही, दुसऱ्या दिवशीपर्यंत छान खुसखुशीत राहील आणि स्पेशल मसाला तयार करून सारण तयार केलंय, त्यामुळे याची अगदी मार्केटमध्ये असते ना तशीच चव येईल समोस्याची. हे समोसे बघा अगदी खुसखुशीत होतात, वरचं आवरणसुद्धा खूप छान असं खुसखुशीत झालेलं आहे, छान असं बघू शकता. तुम्हाला आवाजावरून तर लक्षात असेल. आणि आतमधली बटाट्याची भाजीसुद्धा कशी बनवायची ते देखील बघणार आहोत. अगदी सिक्रेट एक मसाला वापरून आज आपण बटाट्याची भाजी बनवू. अगदी तुमचे मार्केटसारखे समोसेसुद्धा तयार होईल घरच्या घरी. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. समोसे करण्यासाठी इथे मी स्वच्छ चाळून घेतलेला 3 कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी 3 कप गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. इथे मी पाव कप रवा घेतलेला आहे. रव्यामुळे मस्त खुसखुशीत समोशाची पारी तयार होते.
1 चमचा इथे मी कलोंजी घेतलेली आहे, ते टाकून घेऊयात.
आणि इथे 1 चमचा ओवा हाताने छान चोळून टाकायचा. ओवा घातल्यामुळे पदार्थ खमंग होतो, शिवाय पदार्थ पचायला हलका होतो. चवीनुसार मीठ घालायचं. समोशाची पारी छान अशी कुरकुरीत खस्ता होण्यासाठी इथे मी 4 चमचे तेल टाकलेलं आहे, मोठे चमचे. तुम्ही या ठिकाणी 4 मोठे चमचे तूप देखील वापरू शकता. आता प्रत्येक कणाला हे समोशाची पारी खस्ता होण्यासाठी असं पीठ हे चोळून घ्यायचं. प्रत्येक कणात तेल लागलं गेलं पाहिजे. पीठ हातात घेतलं की याची मूठ छान तयार होते. याचा अर्थ असं समजावं की आपल्या पिठात प्रत्येक कणाला हे तेल लागले गेले. थोडं थोडं पाणी घालत घट्ट असं पिठाचा गोळा मळून घेऊयात. लक्षात असू दे, पाणी आपल्याला थोडं थोडं घालायचं, कारण मैद्याच्या पिठाला फार जास्त पाणी लागत नाही. अगदी थोडं थोडं पाणी घालत असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. हा घट्टसर टाईट गोळा मळून घेतलेला आहे. आता साधारण झाकून 10 ते 15 मिनिट झाकून बाजूला ठेवू. पीठ भिजतंय तोपर्यंत समोसासाठी जो खास मसाला केला जातो भाजीसाठी तो मसाला आधी करून घेऊ, नंतर भाजीचं स्टफिंग बनवायला घेऊ. तर इथे मी 1 चमचा बडीशोप, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 5-6 मिरे घेतलेले आहेत. तर हा मसाला आपल्याला मंदच गॅसवरती छान असं आपल्याला भाजून 1 मिनिटभरासाठी गरम करून घ्यायचा आहे. मी हे छान गरम करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे तिन्ही जिन्नस. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये काढून आपल्याला हे जे जाडसर अशी पूड करून घ्यायची, बारीक अजिबात करू नका. तर इथे आपलं समोसासाठी मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला बाजूला ठेवून द्या. तर इथे मी अद्रक हिरवी मिरचं वाटण करायला घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, 1-2 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये ओबडधोबड असं अद्रक हिरवी मिरचं वाटण करायला घ्यायचं. इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत.
आता आपल्याला हेच हाताने असे थोडेसे जास्त मॅश करून घ्यायचे नाही, हाताने फक्त आपल्याला कुस्करून घ्यायचा बटाटा. बघू शकता या पद्धतीने. अगदी आपण मॅशरने वगैरे मॅश करायचं नाही, असं हातानेच कुस्करून घ्यायचं, म्हणजे जास्त मॅश होत नाही. तर हे बाजूला ठेवून देऊयात. इथे मी मोठी कढई घेतलेली आहे स्टफिंग बनवण्यासाठी बटाट्याचं. त्याच्यामध्ये आपल्याला 2 कॅटलीतली पळी तेल टाकायचे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं हिंग, चिमूटभर हिंग घालायचा. हिंग घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण जे अद्रक हिरवी मिरचीचं जे वाटण करून घेतलं होतं ते घालायचे पूर्ण. ह्याच्याने काय होतं, छान असा फ्लेवर उतरतो आपल्या भाजीला, त्यासाठी ते घालायचं. आणि मसाला जो आपण केळा करून घेतलेला जाडसर असा वाटून, तो सुद्धा आपल्याला घालून घ्यायचा याच्यामध्ये. ह्यानंच खूप छान भाजीला चव येते. आणि अर्धा चमचा हळद टाकायची. इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, 1.5 चमचा, कमी जास्त करू शकता लाल तिखटाचं प्रमाण. आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. आणि आता आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले, कोरडे मसाले आहेत ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे आडव्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचेत. मी माझं काय झालं, सुरुवातीला मला आधी कांदा तळसून घ्यायचा, पण नंतर मी मसाले टाकल्यानंतर कांदा टाकला. तुम्ही तसं करू नका, आधी कांदा तळसून घेतल्यानंतर मसाले टाका. तर इथे मी बटाट्याचं जे कुस्करून घेतले होते ते आता आपल्याला घालायचे ते ह्याच्यामध्ये परतून घेतलेला कांदा. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे मीठ आहे ते मिक्स करून घ्यायचे, मसाला जो घातलेला होता तो. म्हणजे आपलं जे बटाट्याला आहे ते पूर्णपणे असं सगळं जे मसाले आहे ते लागलं गेलं पाहिजे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इथे मी मुठभर अशी कोथिंबीर बारीक अशी कट करून घेतलेली आहे, ती घालायची. अवश्य घाला, छान असे कोथिंबीरचा फ्लेवर उतरतो, मस्त आपल्या बटाट्याची भाजी लागते स्टफिंग. इथे आपली बटाट्याच्या भाजीचं देखील स्टफिंग बनवून तयार झालेलं आहे. अगदी काही वेळ लागत नाही, पटकन बनवून तयार होतं. त्यासाठी इथे मी कढईमधून एका मोठ्या ताटामध्ये
बटाट्याचं सारण हे काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे, पटकन थंड होईल. त्यासोबत जे आपण समोसासाठी पीठ भिजवून घेतले ते सुद्धा चांगलं भिजले गेले, बघू शकताय. आता एकसारखं असं आपल्याला मळून घ्यायचं 1-2 मिनिट. छान मळल्यानंतर
मळलेल्या पिठातून छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि एक तो बाजूला झाकून ठेवायचा आणि एकसारखा असा रोल करून घ्यायचा लांबट आकाराचा पळपोटावरती केल्यानंतर एकसारखा असा करून 2 मिनिट करून घेतल्यानंतर आता आपल्याला सुरी घ्यायची. सुरीने आता आपल्याला याचे सुरीने भाग करून घ्यायचेत आणि एकसारखा गोलाकार गोळा करून घ्यायचे. तुम्हाला samosa मोठा किंवा छोटा हवा आहे त्यानुसार तुम्ही ह्याचे सुरीने रोल कट करू शकता. आता इथे आपल्याला लाटायला घ्यायचं आहे, एक पारी आहे ती घेऊन, आणि याला लाटत असताना पीठ किंवा तेल लावायचं नाही, आपण ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं असतं, त्यामुळे पीठ लावायची गरज पडत नाही. पीठ तर लावलं मात्र वेगळं टेक्स्चर, त्यासोबत तेलही खराब होतं. तर समोसासाठी पारी खूप जास्त पातळ, खूप जास्त जाड नसावी. आपण पुरी लाटतो ना तितक्या जाडीची ही आपल्याला लाटून घ्यायची. आता इथे लाटत असताना थोडी लांबट आकाराची लाटायची. तर याला मी लाटून घेतलेल्या चपाती असते ना इतपत आपल्याला हे लाटून घ्यायचं. आता आपल्याला दुमडून एकसारखं असं आपल्याला कट करायचं, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं कट मारून घ्यायचं सुरीने, दोन भाग करायचे. जी जाडी तुम्ही बघू शकता. आता लगेच samosa भरायला घेऊयात. अशा पद्धतीने ते याला घेऊ. याच्या कडेला पाण्याचं बोट लावून घ्यायचे कडेने. तर मी इथे छोट्या वाटीत पाणी घेऊन आता बोट लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला अलगद याला उचलून घ्यायचे. जी आपण कापलेली कडा आहे ना ती अशीच दुमडून घ्यायची आणि एकावर एक हे बघा अशा पद्धतीने हा जो खालचा पोर्शन आहे व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. आतमध्ये एक बोट घालून कोन करून घ्यायचा आहे. कोन करून घेतल्यानंतर लावून घेतल्यानंतर सुटणार नाही. याची खालचं टोक व्यवस्थित बंद करून झालं की याच्यामध्येच आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे.
आता इथे बटाट्याचं भाजी स्टफिंग 2 चमचे भरलेलं आहे. ज्या कडा आहेत त्यामध्ये दुमडून घ्यायच्या आणि याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचे आणि याला छान असं बघू शकता samosa तयार झालेला आहे. आणि छान याला बसवून घ्यायचे समोशाचं, बघू शकताय मस्त तयार झालेलं आहे. आता तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने samosa करून दाखवते. तर मी याला दोन्ही कडेने पाण्याचं बोट लावून घेतलं तर इथे आपल्याला अलगद उचलून घ्यायचं आणि जी आपण कापलेली कडा आहे ती अशी दुमडून घ्यायची आणि एकावर एक हे अशा पद्धतीने हा जो खालचा पोर्शन आहे व्यवस्थित बंद करून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये कोन करून घेतल्यानंतर याला स्टफिंग भरायचे साधारण 2 चमचे व्यवस्थित असं स्टफिंग आतमध्ये दाबून घ्यायचं आणि ज्या कडा आहे त्या आतमधून दुमडून घ्यायच्या आणि व्यवस्थित असं कडेचा जो भाग आहे व्यवस्थित बंद करून घ्यायचा. बघू शकताय अशा पद्धतीने, म्हणजे जे स्टफिंग आहे ते बाहेर येऊ नये. इथे आपला मस्त असा samosa बनवून तयार झाला. अशाच पद्धतीने इतर सर्व राहिलेले मी समोसे करून घेत आहे. तेल देखील मी मध्यम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची आच ठेवताना मंदच ठेवायचे आणि हे समोसे तळून घ्यायचेत आपल्याला. अजिबात मीडियम किंवा आपल्याला हाय गॅसवरती तळायचे नाही आहेत. आता आपल्याला हे समोसे मी 3 सोडलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी जास्त देखील सोडू शकता. आता आपल्याला तेल वरती असं सोडून घ्यायचे, मग वरची बाजूसुद्धा छान तळली जाईल आणि ह्याला पलटी मारून घ्यायचे या समोशाला. आता याला 7 ते 8 मिनिट छान असे साधारण आपल्याला समोसे छान बदामी रंगावरती हे तळून घ्यायचे. अजिबात सारख्या धारा वगैरे लावायचं नाही. आता याला खालच्या बाजून छान तळले की दुसऱ्या बाजूने पलटी मारून घ्यायची आणि बघू शकताय बुडबुडे देखील तळल्यानंतर कमी होतात. आता या बदामी रंगावरती तळले गेले की आपल्याला हे समोसे काढून घ्यायचे. बघू शकताय अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाही आहेत. समोसे एवढे मस्त झालेत की तुम्हाला समोसे जसं तेलकटसुद्धा दिसत नसेल. आता दुसरी बॅच देखील आता आपण तळून घेऊयात. तर आता आपल्याला समोसे सोडून घ्यायचे तेलामध्ये.
आणि छान असे आपल्याला एक साधारण 7 ते 8 मिनिट आपल्याला हे तळून घ्यायचे सुरुवातीला आणि ह्याला पलटी मारून घ्यायची. आणि गॅसची आच ठेवताना मंदच ठेवायची, मंद आचेवरतीच आपल्याला तळून घ्यायचे, हाय गॅसवरती तळून घ्यायचे नाहीत. जर तुम्ही हाय गॅसवरती जर तळले तर तुमचे नुसतेच कच्चे राहू शकतात आणि किंवा समोसासुद्धा असे खुसखुशीत होणार नाहीत. बघू शकता तेल देखील आपलं खराब झालेलं नाही आहे, आपला samosa देखील फुटलेला नाही, इतके आपलं तेल देखील स्वच्छ आहे. इतके आपले समोसे देखील छान तळून झालेले आहेत बदामी रंगावरती. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत, समोसे मस्त तयार झालेत. तर इथे आपण साध्या सोप्या पद्धतीने इतर सह राहिलेले समोसे देखील तयार केलेले आहेत. बाजारामध्ये मिळतात ना समोसे, तसेच आपण घरी छान असे घरच्या घरी तयार केले आहेत. खूप कमी तेलकट आहेत, बघू शकताय तेल तर तुम्हाला दिसत नसेल, इतके छान तयार झालेले आहेत. आणि खुसखुशीत तुम्हाला आता आवाज करून दाखवते, खूप छान खुसखुशीत खस्ता झालेले आहेत.
तुम्हाला आता एक samosa ओपन करून दाखवते. आतून बघू शकताय अगदी खुसखुशीत आणि खस्ता झालेले आहेत. खूप छान तयार होतात, अगदी घरच्या साहित्यामध्ये पटकन बनवून तयार होतात, फार काही वेळ लागत नाही, खूप छान मस्त तयार होतात. तर हे तुम्ही चिंचे चटणीसोबत खाऊ शकता, पुदिना चटणीसोबत देखील खाऊ शकता. या दोन्ही चटणीची recipe तुमच्याबरोबर शेअर केली आहे, लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की जाऊन चेक करा. तर आजची समोसाची recipe कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही recipe शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. वेळात वेळ काढून माझी recipe पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मग मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूया पण धन्यवाद.